हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे Red velvet cheese cake. तो पण व्हॅलेंटाईन डे स्पेशल असतोच असतो, पण एनी टाईम पण स्पेशल असतो. कोणाचा बर्थडे असो, ॲनिव्हर्सरी असो, मॅरेज ॲनिव्हर्सरी, ठीक आहे. तर चीज केक आणि चीजमुळे त्याला खूप छान टेस्ट येतो. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आणि ज्यावेळेस आपण स्पॉन्ज बेक करतो, जर स्क्रॅचपासून बनवत असेल तर त्याच्यामध्ये काय करायचं, स्पॉन्ज बेक करताना 1 ते 2 टेबल स्पून आपल्याला इथं चीज ॲड करावं लागतं. इथं मी अमूलचं चीज घेतलेलं आहे आणि हा समथिंग काहीतरी 200 mlचा डब्बा आहे, ठीक आहे. तर मी प्रत्येक लेअरमध्ये असं मिक्स करणार होते, पण असा प्रॉपर मिक्स होत नाही. मग काय करायचं, एक एक्स्ट्रा बाउल घ्यायचा दुसरा छोटा, त्याच्यामध्ये क्रीम घ्यायची आणि जेवढं तुम्हाला हाफ kg cake करायचं असेल तर 2 टेबलस्पून, 1 kg cake करायचं असेल तर 4 ते 5 टेबलस्पून, ठीक आहे. एवढा असा चीज स्प्रेड घ्यायचा, कारण तो थोडासा लिक्विडी असतो आणि डिलेक्टाचा जो चीज येतो तो एकदम असा थिक असतो, ठीक आहे. म्हणून तो तर त्याच्यामुळे तो दोन्हीमध्ये फरक हा असतो, ठीक आहे. आणि सेकंड लेअर आपण शुगर सिरपने सोक करायचं, ओके. जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तरी शेअर करा आणि आवडली नसेल तरी शेअर करा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथं मी साईडला क्रीम एका बाउलमध्ये काढून घेत आहे. असे बाउल जे आपण केक बेकिंगचे जे मटेरियल भेटतात त्यांच्याकडे अवेलेबल असतात, ठीक आहे. हे पण थिक आहे, पण काय होतं त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडासा फरक येतो. डिलेक्टेचं चीज असतं ते आणि हे तर हे थोडंसं लिक्विडी असतं, ते एकदमच थिक असतं, ओके. आणि फ्रीजरमध्ये ह्याला स्टोअर करायचं म्हणजे हे खराब होत नाही, चांगलं राहतं बस. आणि जर तुम्ही खाली फ्रीजरच्या पण खालच्या फ्रीजमध्ये ठेवलं, फक्त तिथं कुलिंग होतं तर तिथं ठेवलं तर तो लिक्विडीमध्ये बनतो. पण लिक्विडीमध्ये बनायसाठी काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला केक बनवायचा असतो त्याच्या अगोदर 1 तास थोडासा साईडला ठेवायचा आणि घेतल्याच्या नंतर परत डीप फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. आणि थोडंसं इथं त्याचा कलर चेंज होतो, ऑफ व्हाईट होतो, कारण चीजमुळे थोडासा कलर चेंज होतो, पण टेस्ट छान लागते क्रीमला चीजची, ठीक आहे.
ठीक आहे, तर क्रमकोट करायचं, प्रॉपर आयसिंग करायची. जर तुम्हाला अजून चीजची क्वांटिटी वाढवायची असेल तर केकची पण प्राईस वाढते. त्याच्यामुळे काय होतं, काही काही लोकांना फक्त चीज केकच पाहिजे असतो, म्हणजे खाली एक लेअर असते आणि वरती चीज, फुल चीज असतं ते. तर तो पण करू शकतो आपण, तो पेस्ट्रीमध्ये पण येतो आणि केकमध्ये पण येतो. ठीक आहे, पण त्याला सेट व्हायला वेळ खूप लागतो आणि त्याची पूर्ण बेकिंग रेसिपी वेगळी आहे. ठीक आहे, तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. ओके, क्रमकोट करायचं आणि काय करायचं, क्रमकोट करताना ज्या क्रीममध्ये आपण चीज मिक्स केलं आहे ना त्याच क्रीमने आपल्याला क्रमकोट करायचं आहे. आणि नंतर एक लेअर क्रीमचा जो नॉर्मल क्रीम आहे आपली व्हीप केलेली क्रीम, तर त्या क्रीमने आपल्याला फायनल आयसिंग करायची असते. त्याच्यामुळे काय होतं की चीज क्रीम आतमध्ये राहून जाते आणि बाहेर थोडासा नॉर्मल चीज, कारण चीज कसं बाहेर आले की मेल्ट होतं, त्याच्यामुळे थोडंसं त्याला आतमध्येच राहू द्यायचं अशा प्रकारे. जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारे फायनल आयसिंग करू शकतो आपण. म्हणजे आता हे आपलं क्रमकोट झालेलं आहे. इथे जरा क्रीम माझी जास्त गेली होती, म्हणजे चीज क्रीम, कारण नंतर कधी ऑर्डर येणार त्यावेळेस त्याचा यूज होणार, त्याच्यासाठी सर्व क्रीमने मी क्रमकोट करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राची राहिलेली आहे ती पण स्क्रॅपरने कॉम्ब करायचं साईडला. खूप सिम्पल डिझाईन असतात रेड वेल्वेट चीज केकमध्ये, कारण वरती क्रम्सने डेकोरेट करायचं असतं, त्याच क्रम्समध्ये आपण हार्टचे पण कट करून लावू शकतो टॉपिंगवरती वरती. तर त्याच्यासाठी पण थोडासा स्पॉन्ज जातो, पण त्याची पण एक डिझाईन होते तयार. किती समथिंग एक जर 4 लावले तर मीडियम साईजचे लावले तर 6 लागतील, पण मीडियम साईजच बरोबर वाटेल. जे हार्टचे कटर असतात ना त्याने कट करायचे त्या शेपला असं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. जर क्लासेस करायचे असेल तर कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तिथे जाऊन पाहू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे. ओके, 2 नंबर दिलेला आहे. जर एखादा कधी कधी बायचान्स नेटवर्क इश्यूमुळे कॉल लागत नाही. इथं मी नूर 11चा नोझल घेतलेला आहे. हा थोडासा खूप छान उठून दिसते डिझाईन याची, त्याच्यामुळे हा मी इथे यूज केलेला आहे. खाली बॉर्डर आणि वरती पण थोडीशी सिम्पल डिझाईन. मी अगोदरच सांगितलं होतं की रेड वेल्वेट केक म्हणलं की एकदम सिम्पल डिझाईन असते, इझिली कोणी पण बनवू शकतं, पण फक्त प्रॉपर आयसिंग आली पाहिजे. आणि जे क्रम्स एकदम परफेक्ट पाहिजे असेल तर काय करायचं, स्पॉन्ज घ्यायचा, अर्धा स्पॉन्ज पण एका लेअरमधला हाफ काढायचा आणि मिक्सरवरती आपल्याला ग्राइंड करायचा. 1 ते 1 मिनटं पण नाही, फक्त 1 ते 2 वेळा फिरवायचं मिक्सरला आणि एकसारखे एका लेवलमध्ये क्रम्स निघतात. ज्यावेळेस आपण हाताने करतो ना त्यावेळेस एकदम असे कमी जास्त कमी जास्त निघतात, पण मिक्सरला एका लेवलमध्ये सर्व एकसारखे निघतात, म्हणून मिक्सरला बारीक करायचं. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. आणि हे मी हाताने क्रश केलेले आहेत, पण मिक्सरचा एकदम रिझल्ट आणि वेळ पण खूप वाचतो. ठीक आहे, तर इथं मोठे मोठे पाठीमागं सारायचे आणि छोटे छोटे केकवरती आपल्याला टॉपिंग करायचे. साईडला पण लावू शकतो आणि एकदम प्लेन पण ठेवू शकतो. खूप सारे व्हिडिओज, रेसिपीज, केकचे व्हिडिओज, नवीन डिझाईन, 2 टायर केक, 1 किलोमध्ये पण 2 टायर केकचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण पाहू शकता. एवढा डीपमध्ये, डिटेलमध्ये किंवा परफेक्ट सर्व डिटेल सांगितलेले असतात. ओके, आणि स्क्रॅचपासून रेड वेल्वेटचा स्पॉन्ज कसा बनवायचा, ओव्हनमध्ये किती वेळ बेक करायचा, गॅसवरती किती वेळ ठेवायचा. गॅसवरती तर फक्त खालूनच स्टीम जाते, त्याच्यामुळे गॅसवर थोडासा एक्स्ट्रा वेळ जातो आणि परफेक्ट मेजरमेंट लागतं. जर तुमचं मेजरमेंट कमी जास्त झालं तर थोडासा मिसमॅच होण्याचा चान्सेस असतो, कारण गॅसवरती थोडासा डिफिकल्ट आहे. आणि ओव्हनमध्ये कसं असतं, 180 डिग्रीवरती ठेवलं, 180 डिग्रीवरती ठेवलं की मग एक अर्ध्या तासामध्ये बेक होऊन जातात स्पॉन्ज. आणि हा लेस क्रीममध्येच आहे, पाहू शकता थोडासा रेड वेल्वेटचा स्पॉन्ज दिसतोय तिथून साईडून.
साईडला क्रम्स लावून घ्यायचे. नाही लावलं तरी चालतं, पण रेड वेल्वेट केक आहे आणि त्याला प्रॉपर जो त्याचा लुक आहे तो देण्यासाठी थोडेसे क्रम्स लावू शकतो. फक्त खालची बॉर्डर नाही लावली तरी चालेल. ती बॉर्डर लावल्यामुळे काय होतं, आपल्याला क्रम्स लावता येत नाहीत, नाहीतर मग आपण हाताने पण त्याला टचअप करू शकतो. ठीक आहे, तर हा आपला आहे बड्डेसाठी होता ऑर्डर. हा बड्डेसाठी पण घेतात, म्हणजे कोणाच्या चॉईसवरती डिपेंड असतं. रेड वेल्वेटमध्ये खूप कलर असतो, त्याच्यामुळे थोडासा ॲज your choice. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you.